राष्ट्रीय लिंगायत संघ भारत तर्फे रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते चार या वेळेत निर्मल कुमार फडकुले सभागृहामध्ये लिंगायत समाजातील सर्व पोटजातींचा वधूवर पालक मेळावा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती अध्यक्ष शरण वाले यांनी पत्रकार परिषदेत दिली. या मेळाव्यामध्ये उच्चशिक्षित शेतकरी, अंध, अपंग, विधूर अशा सर्वच प्रकारच्या वधूवरांचा समावेश असणार आहे. तरी या मेळाव्यामध्ये वधूवर यांना मोफत प्रवेश दिला जाणार असून त्यांची नोंदणी बसवा मॅट्रिमोनी या वेबसाईटवर केली जाणार असून वधूवरांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं आहे.
आज आमचे आदरणीय विजयराव हत्तुरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक नोव्हेंबर रविवार आहे. आपल्या इथं जे डॉक्टर निर्मल कुमार फडकुले संकुल आहे सभागृह, या सभागृहामध्ये दुपारी आम्ही अकरा ते अकरा ते चार या वेळेत हा वधूवर मेळावा घेणार आहे. ह्या वधूवर मेळाव्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून आपल्या सोलापूरचे माजी मंत्री आमचे मित्र आदरणीय आमदार विजयरावजी देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा होणार असून ह्या मेळाव्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक अशा संस्थांमध्ये काम करणारे आमचे बरेच मित्र ह्या भागात असतात आणि त्या भागातील सर्वांना बोलवून सुदर्शन बिराज आमचे लातूरचे आहेत, राजाभाऊ मुंडे कळंब, गुरुनाथ बडोरे तुळजापूर, प्रकाश वाले आमचे इथले सोलापूरचे आहेत, उत्कर्ष शेटे अकलूजचे आहेत, गिरीश नष्टे सांगोला, अमोल ममाने मंगळवेढा, श्रीकांत हवलगी सोलापूरचे, आमचे सुरेश वाले आहेत, राजशेखर कापशे अक्कलकोटचे आहेत. असे त्या त्या भागामध्ये काम करणारी ही सगळी मंडळी या कार्यक्रमासाठी आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून बोलवणार असून ह्या कार्यक्रमामध्ये गेली आम्ही दहा बारा वर्ष झालं हार गुच्छ गुलाबफूल न देता आम्ही बसवणांची मूर्ती आणि बसवणांचे फोटो देतोय. सर्वसाधारण महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये जे वधूवर मेळावे होतात त्या मेळाव्याला वधू आणि वर जास्त येत नाहीत, संख्या कमी होत चालली आणि पालक जास्त येतात. त्यासाठी वधूवरांना खास येण्यासाठी आम्ही काही आकर्षक बक्षीस त्यांना आम्ही देणार आहे, वधूंना आणि वरांना, की त्यांनी यावं, स्वतः येऊन परिचय आपला करून द्यावा. आणि दुसरे जे मेळावे होतात येतात सगळे एकमेक बोलून निघून जातात, तसं न होता या मेळाव्यामध्ये आलाला आलेला प्रत्येक वधू, प्रत्येक वर त्याची मुलाखत घेतली जाणार आहे.
या पत्रकार परिषदेस विजय हत्तुरे, सुरेश वाले, गौरीशंकर नरवणे, मनोज पुरवंत, बाळासाहेब लट्टे, विश्वनाथ कल्याण शेट्टी यांची उपस्थिती होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.